वसिष्ठ यांनी रामाच्या वंशाचे वर्णन केले आहे. राम यांच्या आधीच्या त्यांच्या पूर्वजांच्या नावाचे वर्णन मिळते. जैन धर्मातील अनेक तीर्थंकरांचा जन्म इक्ष्वाकूच्या कुळात झाला आहे. अमेरिकेतील लुइझियाना विद्यापीठाचे प्राध्यापक सुभाष काक यांनी त्यांच्या The Astronomical Code of Rigveda या पुस्तकात अयोध्येवर राज्य करणाऱ्या श्रीरामाच्या त्रेसष्ट पूर्वजांचे वर्णन केले आहे. त्यांनी रामजींच्या पूर्वजांचे वर्णन पुढीलप्रमाणे केले. मनु, इक्ष्वाकू, विकुक्षी, शशाद, ककुत्स्थ, विश्वरास्व, आर्द्र, युवनाश्व प्रथम, श्रावस्त, बृहदश्व, दृधावश्व, प्रमोद, हर्यश्व प्रथम, निकुंभ, संहताश्व, अकृशाश्व, प्रसेनजित, युवनाश्व द्वितीय, मांधातृ, पुरुकुत्स, त्रसदस्यु, संभूत, अनरण्य, त्राश्व, हर्यश्व द्वितीय, वसुमाता, त्रुधन्व, त्रय्यारुण, त्रिशंकु, सत्यव्रत, हरिश्चंद्र, रोहित, हरित केनकु, विजय, रुरुक, वृक, बाहु, सगर, असमंजस, दिलीप प्रथम, भगीरथ, श्रुत, नभाग, अंबरीश, सिंधुद्वीप, अयुतायुस, ऋतुपर्ण, सर्वकाम, सुदास, मित्राशा, अश्मक, मूलक, सतरथ, अधिवीद, विश्वसा प्रथम, दिलीप द्वितीय, दीर्घबाहू, रघु, अज, दशरथ आणि राम. राम यांच्यानंतर कुशवंश चालू राहिला. निषाध, नल, नभस, पुंडरीक, क्षेमधनु, देवानिक, अहिनगु, परिपात्र, बाला, उकथ, वज्रनाभ, शंखन, व्युषिताश्व, विश्वसा द्वितीय, हिरण्यनाभ, पुष्य, ध्रुवसंधी, सुदर्शन, अग्निवर्ण, शीघ्र, मरु, प्रसुश्रुत, सुसंधी, अमर्ष, महाश्वत, विश्रुतवन, बृहदबाला, बृहतक्षय आणि याप्रकारे पुढे वाढत कुशांच्या पन्नासाव्या पिढीत शल्य होते, जे महाभारतात कौरवांच्या बाजूने लढले. पुरातत्वीय पुरावे श्रीराम यांशी संबंधित दोनशेहून अधिक ठिकाणे सापडली आहेत. सुप्रसिद्ध इतिहासकार आणि पुरातत्व संशोधक डॉक्टर राम अवतार यांनी श्रीराम आणि सीता यांच्या जीवनातील घटनांशी संबंधित दोनशेहून अधिक ठिकाणे शोधून काढली आहेत, जिथे आजही संबंधित स्मारके अस्तित्वात आहेत, जिथे श्रीराम आणि सीता वास्तव्य करत होते. तेथील स्मारके, भित्तिचित्रे, गुहा इत्यादींचा कालखंड वैज्ञानिक पद्धतींनी तपासण्यात आले आहे. मुख्य ठिकाणांची नावे अशी आहेत: सरयू आणि तमसा नद्यांजवळील ठिकाणे, प्रयागराजजवळील शृंगावेरपूर तीर्थ, सिंगरौरमधील गंगेच्या पलीकडील कुरई गाव, प्रयागराज, चित्रकूट, म. प्र. सतना, म. प्र. दंडकारण्यमधील अनेक ठिकाणे, पंचवटी नाशिक, सर्वतीर्थ, पर्णसला, तुंगभद्रमुख, ऋषीभद्रम, कोडिकराई, रामेश्वरम, धनुषकोडी, रामसेतू आणि नुवारा एलिया पर्वतरांगा. तीन. वाल्मिकी स्वतः याचा पुरावा आहेत. सर्वप्रथम ऋषी वाल्मिकी यांनीच श्रीरामाची कथा लिहिली होती. वाल्मिकीजी श्रीरामांच्या काळातच राहत होते. चौदा वर्षांच्या वनवासानंतर माता सीता त्यांच्या आश्रमात राहिल्या आणि लव आणि कुश यांना जन्म दिला. वाल्मिकीजींनी त्यांच्या पुस्तकात श्रीरामाच्या जीवनाशी संबंधित चारशेहून अधिक ठिकाण.